इयत्ता पहिली, विषय मराठी. मुलांनो, आज आपण वाचनपाठ पाहूया. पहा बरं, तुमच्या समोर एक सुंदर चित्र दिसतंय की नाही? आपण आधी ह्या चित्रात काय दिसतं ते पाहूया आणि मग आपण आपला वाचनपाठ वाचूया. काय दिसतंय मुलांनो चित्रात, सांगा बरं. अगदी बरोबर, आजी दिसत आहे, एक मुलगा दिसत आहे, तुमच्या एवढाच आहे बर का. आपण या मुलाचं नाव काय ठेवायचं? सौरभ. अगदी बरोबर. आणि आजी काय करते रे मुलांनो? आजी सौरभला जेवायला देते, बरोबर? त्याला ताटामध्ये जेवण वाढून देते. आता ताटामध्ये काय काय दिसतंय पहा बरं. भात दिसतोय, आणखी भाजी पण दिसत आहे, त्यानंतर पोळी पण दिसत आहे, हो की नाही? आता ह्या चित्रावर आधारित सौरभ आणि त्याची आजी याचा आपण वाचनपाठ पाहणार आहोत. बघा, माझ्या मागे पण म्हणायचंय बरं का तुम्हाला. सौरभची आजी जेवण बनवते, चवदार भाजी करते, मुगाची खिचडी करते, पालकाची भजी करते, नाचणीचे धिरडे करते, डाळीचे वडे करते, बाजरीची भाकरी खरपूस भाजते, रुचकर चवीची थाळी सजते. छान वाचलात ना? आता बघा, सौरभच्या आजीने काय काय केलं?
चवदार भाजी, मुगाची खिचडी, पालकाची भजी, नाचणीचे धिरडे, डाळीचे वडे, बाजरीची भाकरी. म्हणजे खूप पदार्थ सौरभच्या आजीने सौरभसाठी बनवले. आपल्या घरी पण बनवतात ना, आई, आजी, काकू, ताई ते सुद्धा आपल्यासाठी असे जेवणाचे पदार्थ बनवतात. आता मला सांगा बरं, तुमच्या आजीने केलेला कोणता पदार्थ तुम्हाला आवडतो? हा प्रश्न तुमचा. आणि आजीला एवढे पदार्थ कसे जमत असेल? हा पण प्रश्न तुमचा. घरी गेल्यानंतर आजीला नक्की विचारायचं. आता मुलांना तुमच्या समोर एक चित्र आहे. कशाचं चित्र आहे रे हे? झाडाचं चित्र आहे, हो की नाही? आता ह्या चित्रासंबंधी तुम्हाला शब्द लिहायचे आहेत. पहा, एक शब्द मी तुम्हाला देणार, जसे पाने. या झाडावर पानं दिसलीत मला, हो की नाही? मग मी तुम्हाला कोणता शब्द सांगितला? पाने. मग अशी आणखी काही शब्द ह्या चित्राच्या संबंधी असलेली तुम्हाला तुमच्या पाठ्यपुस्तकामध्ये अशा ओळी दिलेल्या आहेत आणि त्या ओळींमध्ये तुम्हाला ती लिहायची आहेत. तुम्ही मदत सुद्धा घेऊ शकता बरं का. चला आता एक खेळ खेळूया. तुम्हाला वाटत असेल ही अशी गोल आपण इथे का दिलेली आहेत, तर मुलांनो ही या गोलांची बनलेली एक साखळी आहे आणि ह्या गोलामध्ये आपल्याला एक शब्द लिहायचा आणि आपल्याला ही साखळी पूर्ण करायची. आपण याला म्हणूया शब्द साखळी. आता मी तुम्हाला इथे एक शब्द देते हा, पान. आता शेवटी काय आला? न. मग ह्या गोलामध्ये आपल्याला न पासून सुरू होणारा शब्द लिहायचा आहे. मी लिहिला नथ, तुम्ही दुसराही घेऊ शकता. मग आता या नथ शब्दाच्या शेवटी कुठला शब्द आला, कुठलं अक्षर आलं? थ, बरोबर. मग आपल्याला या गोलामध्ये थ पासून शब्द लिहायचा आणि तुम्हाला शेवटच्या अक्षरापासून शब्द तयार करून ही शब्द साखळी पूर्ण करायची आहे.